हं.
अनुसयाबाई संतोष काळे, कन्नड तालुका, औरंगाबाद जिल्हा.
हं. पत्ता?
ते वावरात होतो आम्ही एका, तर हातातलं हे टाकलं, थोड्या दोन तीन बाया अशा त्या संगच्याच भाकरी दिल्या आणि दोघाला बी आले म्हणे, दोघं बी चालू कामाहून ऊसाच्या वावरातून भरतीला गेले, दोघं पण येऊन गेले.
हं. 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 हं, हं.
तर तो गेला पहिल्याच पहिली गेला, पहिल्याच पहिली गेला ना, तो सांगत होता मी असं गेलो मधी मधी गेलो म्हणे, मी पळून आलो, मला मधी घेतलं, मी तीन फुटाची उडी मारली, अशी उडी मारली म्हणे, तर मग तर माझी उडी आली, मला साहेब लोकांनी मधी घेतलं, मला मधी घेतलं आणि ताई ना तर म्हणे काय नशिबान बच्चे आहे, काय नशिबान बच्चे आहे, मला खुर्शी दिली बसायला, जवळ घेतलं, माझ्या पाठीवरून हात फिरवला, त्याचं मला सांगणं होतं, पा हात फिरवला, मला पाणी प्यायला दिलं, पूर्ण पोरं पुढे काढायचे, मला असं जवळ घेतलं, पाणी दिलं, मध्ये घेऊन घेतलं, नशिबान बेटा आहे, नशिबान बेटा आहे, मध्ये घेऊन घेतलं.
अच्छा. हं, हं. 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 हां. हं. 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 हं.
आई आम्ही दुसऱ्या सालाला तोडायला गेलो दसऱ्यापासून, मग दिवाळीच्या बेडमध्ये दुसऱ्या वावरात गेलो एका वर्षाच्या नंतर, मग तिथे त्यांना ऑर्डर आली एका वर्षाच्या नंतर ऑर्डर.
वाह! अच्छा. तुम्ही त्या
नंतर असे थोडे पैसे पाहता, याच्या पाया पडता, त्याच्या पाया पडता, थोडे दहा पाच हजार लागत आहे संघ जायला.
बरोबर.
मग असं हात जोडून पाया पडून भाऊला दर, याला दर, त्याला दर, त्यांना पैसे दिले, पाठविलं.
हं.
एक थोडा तीन दिवसानं लहान अव्वल गेला, तीन दिवसानं एक मागून गेला, थोडा असं मागं पुढे. असं फौजीची ड्युटी करीन, नाही तर ड्युटी काही करणार नाही, मला सांगायचं, करीन तर तीच करीन, नाही तर औरंगाबादला तर जाणार नाही, डायरेक्ट तेवढीच करेन, नाहीतर औरंगाबादला म्हणजे असं कापरं होतं म्हणे, ते याचे डबे राहते ना याचे, तर कापरं होतं म्हणे.
शाबास. हं. हो, हो, हो. हं.
तर असे म्हणा सांगत होते मला आईला, समजा असं होतं तसं होतं, काय सांगून खाया पुढे आपण खायला देतो ते वाढून देतो तेव्हा सांगते मुलं आपल्याला, बापाला थोडं सांगणार आहे.
हो. बरोबर.
आपण गोड बोलायचं, मग काहीच करायचं नाही, ती काढायला बी आपू करायचं नाही, आपू बी त्यांना करायचं नाही, आमचं राखण राहतं ते आम्हाला करावंच लागतं असं म्हणायचं, आणि काहीच नाही करायचं, ते चांगले बोलले तर आपण बोलू असं वाटे ना, आता तुम्ही समोरून चांगले बोल राहिले चांगलं बोला, तर असं नाही करायचं तसं नाही, तसं केलं ना ते काय मरणं तर कधी बी आहे असं म्हणायचा.
हं. बरोबर. हं. बरोबर. शाबास.
घरी तर मरणच आहे ना, कधी मरणच आहे, दहा पाच वर्षाने मरणच आहे, पण मरण मेल्यावर तू पाय माझं काय होणार आहे, अशा कमानी बांधते लाय ना मुलगा म्हणे माझं तर मी किती बी काही झालं तरी मी कमी पडू शकत नाही, आणि मरणं तर पुढे बी म्हणे, पण तेच मरण चांगलं आहे म्हणे, मला दाखवायचा, त्याच्याशिवाय सारखं तर कुणीच मरण नाही म्हणे, तू पाय म्हणे फक्त कशी येते म्हणे घरी, तूच फक्त पाय, मला असं सांगायचं. तिने कळली बातमी मुलाला या घरच्या, चार वाजेपासून फोन येत होते म्हणे, चार वाजता फोन आला म्हणे, आपले सोपनरावची तब्येत ठीक नाही आहे आणि त्यांना लय जास्त मार लागलेला आहे, त्यांना ना आता ॲडमिट करेल आहे.
हं. हं. हं.
हे ह्यो म्हणाला की आम्ही ना येऊ शकतो म्हणे, आम्हाला सांगा म्हणे कसं यायचं, किती दिवसात कसं आहे. नाही म्हणे याचं काही गरज नाही. परत थोडा थोडा मिनिटानं घंट्यानं फोन आला दुसऱ्या साहेबाचा, दुसऱ्या मुलाचा सांगते, तो म्हणत होता की म्हणे सोपनरावचं काही काळजी करू नका म्हणे तुम्ही, पण तुमच्या संग साहेब बोलणार आहे म्हणे.
हं, हं.
साहेब आहे ना तिडीने म्हणे साहेब बोलू राहिले म्हणे तुमच्या संग थोड्या वेळात. थोड्या वेळात वेळात चार वाजेपासून त्यानं आठ वाजवले फोनला शेवटच्या. तर मग साहेबांना फोन केला मोठ्या, ते म्हणले की कोण बोलतं म्हणे, तैसे भाऊ आहे का पत्नी का समोर, त्यांची पत्नीला फोन करायचा म्हणे. काहून काही नाही म्हणे, त्याची तब्येत ठीक नाही म्हणे, पत्नी आमच्या संगच आहे म्हणे घरी म्हणे. त्यांना वाटतं पोस्टिंगवर कधी गेले का मुलगी तिडेच राहत असते, आमची मो मोठी सोनी ना, तो पोस्टिंगवर बी जायली पण एकली रवरली, त्यांना असं वाटत असं एकली काय बा तिकडेच.
हं. हं.
तर ती घरी होती, ती आमच्या जवळच होती, आमच्या जवळच म्हणे, तिला फोनच करू नका येऊ म्हणे.
हं. हं.
तर मग म्हणे तब्येत लय ठीक आहे काय, चांगली नाही का म्हणे, तब्येत लय सिरियस आहे का येऊ म्हणला.
हं.
तर मग ते म्हणे नाही म्हणे चांगली म्हणे, पण साहेबाला तुमच्या संग बोलायचं.
हं.
तर मग म्हणे नंतर आठला फोन आला म्हणे, याचं म्हणणं आता सांगू राहिला आपल्याला, जसं सांगताय आता सांगू राहिले, अजून नव्हती सांगत कोणीच काही.
बरं. अच्छा. हं, हं, हं.
तर मग म्हणे आठला आला, तर मग म्हणे तुम्ही त्यांचे भाऊ आहे ना म्हणे, हा म्हणे, हो सोपानराव आपल्यातून निघून गेले. तर मग यांना निघून गेले म्हटलं, आमची तयारीला लागली. तीन दिवस येणारे नव्हते, रविवार सोमवार मंगळवार बुधवार गुरुवारी अंत ईदी झाली.
बरोबर.
आणि मग इतके दिवस सांभाळण्यासाठी
ज्यावेळेस तीन दिवस तुम्हाला म्हणजे
दोनच दिवस गेलो आम्ही, मंगळवार आणि बुधवार गेलो, एक रात्र गेलतो. पण यांना कळलं ना ते एक रात्र येऊच देणं नव्हतं, त्या दिवशी आणलं नव्हतं. यांना कळलं, हे म्हणे तो घरचा मुलगा आहे ना, यांना बोलला, हे पुढे आले तर, आणि मग त्याच्यामुळं झालं म्हणे.
हं.
तर मग नंतर म्हणलं मला पण नाही थांबायचं, पण मला पण आणलं. मग गावातले म्हणे येऊ द्या म्हणे आता. मग आणलं असं आम्हाला, ते पुढे आले ना, आम्ही आलो कन्नडजवळ आहे, दोन गावी कन्नड तालुका.
हं, हं, हं.
सतरा वर्षामध्ये नोकरीला लागला होता सोळा सालात. नाही आमच्या कन्नडपासून सिल्लोड लोक पूर्ण असे हेच झाले.
बरं. हं.
त्यांच्यासाठी काय करेल त्यानं काय नाही, आम्हाला सुद्धा घरी मायबापाला ठाव नाही, इतकी त्याची मदत मुलाला, म्हाताऱ्या बाईला.
हं.
बसस्टँडला उतरला म्हातारे माणसाला आणून घालायचं, कोणाचं दुखायला लागलं नेऊन घालायचं, कोणाचं मुलाचं दुखलं नेऊन घालायचं, आणायचं. सासरवाडी खूप अशी आमची सुद्धा इतकी परिस्थिती हे, पण इतकी चांगली भेटलेली आहे त्याला, खूप मालदार आहे.
हं. क्या क्या बात!
पण नुसता मुलगा पाहून नोकरी पाहू तर ते सुद्धा तर काय म्हणलं की माय बापा पक्षी त्यांचं जास्त प्रेम.
अच्छा. बरं.
कामाला कंपनी पुरा औरंगाबाद हिंडून येईल ती, पण त्याला कंपनी याला पण नाही आवडली.
हं.
यो ला त्याचं लग्न कसं केलं, यो मधला आहे तो लहान आहे, याचं लग्न नाही, कारण की तो आहे ना म्हणे याला जातो नाही ड्युटीवर जातो म्हणे एवढा याला लांब, त्याचं लग्न करू द्या.
हं. हं. हं.
माझं होत रे, लोक म्हणते नोकरीसाठी लग्न नाही, त्याला नोकरी नाही शेती नाही, थोडी शेती आहे वीस गुंठे.
अच्छा.
मग यो मागं राहिला, त्याचं लग्न केलं, तो अवघड ड्युटीवर आहे, त्याला काही होईन मुलगा फार, यो तसाच राहिला, त्याच्या हातानं लग्न करून टाकलं या मुलानं. यो अजून लग्न नाही याचं.
हं, हं, हं.
त्याच्या समजा तीन वर्ष याच्या लग्नाला झाले, तीन सालाचा तो थोडा मोठा असून तो तीन सालाचा सहा सालं निघून गेले याचे, अजून लग्न नाही समजा असं झालं ना.
हं, हं.
तर याच्यामध्ये हे म्हणे ती शनिवारी बोलली ना, तुम्ही खूपच त्याच्यात जीव घालते म्हणे, फुकटचे पैसे घ्यायचे का म्हणे बायकोला म्हणे, फुकटचे पैसे नाही घेत म्हणे मी, ते राखेले ना म्हणे खालचे लोक आमच्या राखेल चोरते म्हणे, खालचे ते तुकडी राहते ना त्यांची तुकडी राहते म्हणते तीस तीस जणांची, तर असं करते म्हणे नाही का.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं.
तर तो याला गेला ना मग समजा राऊंडला गेला ना, याचं हे झालं तर लगेच गेला ना तो, थांबणं सुद्धा नाही पडलं त्याला, थोडं वेळच नाही भेटली ना, जाणं महत्वाचंच आहे ना मग.
हं, हं, हं. हं. हं, हं.
आता या पोटासाठी जाणे, घरी राहून काय मग देशासाठी. दुसरी कधी मास्तरची असते असे असतं त्यांना समजा किती दोन दिवस टाकले असते नसते टाकली का.
अच्छा.
त्याला खूप रडत होता. मी काय सांगू, माझा एक देश कमी झाला, माझ्या दोन देशाला दोन उभी होते, आमचं असं भरभराट दिसत होतं, दोन देशाला दोन होतो म्हणे, भरभराट दिसायचं.
वाह!
आता तो रिकामा झाला, मी काय करू, कोणत्या बस स्टँडवर पाहू, कोणत्या देशात पाहू त्याला, असं म्हणत होता. कोणत्या देशाला आता एकला चालला तर त्याला असं काहीच वाटत नव्हतं, चांगलं वाटत नव्हतं. तसाच तीन दिवस उपाशी गेला, जेवण सुद्धा केलं नाही. गावाकडे घर बांधू, मग तिकडे किती बी बंगले बांधले ना औरंगाबादला, त्याला पाहायला कोणी येत नाही म्हणे.
हं. हं.
आपण गावाकडे घर बनावं म्हणे, आता यंदा बनावायचं होतं थोडे थोडे सगळेजण करून, आणि तिकडे कोणी पाहत नाही म्हणे, इकडे पाहत म्हणे गावात कोणी बी, असं स्वप्न होतं.
हं. हं. हं.
त्या गल्लीने येईन तिकडे गाडी उभी राहीन, ज्याच्या ज्याच्या तिघाच्या तीन गाड्या उभ्या राहायच्या, पूर्ण त्याचं ट्रेनिंग सेंटरचं पूर्ण त्याच्या गाडीवर हे लोक गाडी वाचायचे, असं सेंटर शिकवतो तसं नाही, पूर्ण त्याच्या गाडीवर लिहिलेलं आहे.
हं. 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 च्या नावाने काहीतरी होणं.
असं वाटत नाही, असं येईन वाटती गाडी येईन, थोडा वेळ थोडी थोडी लक्षातून जातं लगे येईन आता गाडी, आता सुट्टीवर येईल, आता सुट्टीच होती त्याला या महिन्यात, असं वाटतं कधी कधी, पण असं बरं वाटत नाही जीवाला, बघ बघ वाटत.
हां. हं. हं. हं, हं. पोटचा गोळा जाणं म्हणजे सगळ्यात मोठं एक दुःख असतं की आई ती आई.
बरं खायला काही नव्हतं. असं आता तर बाया समजा एक वर्षापासून घरी राहतील, मुलगा झाला तर आमचा दोन महिन्याचा मुलगा आम्ही पाचटात टाकीत होतो, कामाला जात होतो, तो पाचटात राहत होता.
हं.
आता मुलगा एवढा पाच वर्षाचा बी राहून राहिला. हो, शाळेत चांगल्या भारी शाळेत टाकायचं, त्याला शेतात जाऊ द्यायचं नाही, त्याला चांगली नोकरी लावू, चांगलं हे करायचं.
हं. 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 हं.
तिकडे राहायचं आता, तिकडे राहिला तर माझी ही आई म्हणायचं त्यानं, त्यांना म्हणायचा तुम्ही तिकडे किती सांभाळा, ती माहेरेला राहायची महिना दोन महिने, समजा लहान मुलगा राहायचा, आम्हाला कामाला जावं लागत शेतात आता बी लोकांच्या, मग तिच्या मग आई वडिलाच्या घरी चांगले हा, मग ते आई वडिलाच्या घरी चांगले ते तिकडे राहते ते.
इथून हं. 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 हां. तुम्ही अजून बी शेतात कामाला
तर मग समजा मनाचं माझी आई ही शेतू नाही, असा मुलगा हुशार आहे, तिकडे त्यांना सांभाळून आमचंच नाव गातो म्हणे तो, असं म्हणायचा तो, तुम्ही किती बी सांभाळा पण आमच्या आई वडिलाचंच नाव गातो तो, माझ्या आईचंच गातो.
त्या मुलाला जर संधी आली.
नसे आम्हाला अभ्यास पाठवणारच आम्ही, करणारच आहे त्याचं, त्याच्या अजून त्याचं सोडणंच नाही आम्हाला, देव ठेवून तसं राहीनच आहे आम्हाला आता.
हं, हं.
जे.
गरीब परिस्थितीतून त्यांनी मुलांचे शिक्षण केले.
हं.
ऊसतोड क- केल्यानंतर त्यांनी समजा भरत्या केल्या.
हं.
भरत्या केल्यानंतर समजा ते जॉब भेटला त्यांना, भरतीला गेले.
हं.
त्याच्यानंतर ते सुट्टीवर म्हणजे सहा महिने दिवाळीला नाही, दसऱ्याला नाही.
हं.
त्यानंतर त्या सुट्टी एक सहा महिन्यानंतर ड्युटीवर जायचे. सहा महिन्यानंतर एक महिना सुट्टी पाहिजे भेटायचा.
हं.
मग त्याच्यानंतरच त्यांची दिवाळी, दसरा काय सण सणवार येते तेव्हाच साजरे केले जातात. तसे माझे दोन्ही प- भाऊ पण फौजी आहे. झालेलं होतं भयंकर, समजा सगळं गावच भयान झालेलं होतं.
हं, हं, हं.
म्हणजे बा अचानक ऐकल्या ऐकल्याच्या नंतर समजा बा हे काय अचानक घडलं जसं.
तर दादा यायचे इथे.
सहा महिन्यानंतर एक महिना परत सुट्टी, वीस दिवस किंवा एक महिना सुट्टी राहायची.
हं, हं.
आल्यास नंतर हे पाहुणे ते पाहुणे सगळ्या पाहुण्यांना भेटायचं, इथं कार्यक्रमात जायचं, तिथं बोलवायचं, समजा सगळीकडे जायचे.
हं, हं.
कोणी आजी बसलेल्या असल्या समजा त्यांचं दर्शन घ्यायच्या.
हं.
पुन्हा आपल्यासारखं समजा असं बाहेर उभे असलेले त्यांना बोलायचं, दोन शब्द पाच मिनिटं त्यांच्यासाठी वेळ द्यायचे. म्हणजे स्वभाव खूप छान होता त्यांच्याला.
हं.
हो, मुलगा पण खूप सुंदर एक समजा त्यांचंच लगेच असं जुडवाच भाऊ भाऊ आहे असं वाटतं लगेच. हम्म.
बाजूला दुःख.
हो, एका साईडनं अभिमान, एका साईडनं दुःखच ला- लागायला पाहिजे समजा, हे कमान व्हायला पाहिजे, असं काहीतरी हे व्हायला पाहिजे बा.
हं. हं. जेणेकरून समस्या.